अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, लसूण फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याला मोड येतात आणि यामुळे त्यातील पोषक तत्वे नाहीसे होतात. नंबर दोन, कच्चा मुळा खाल्ल्याने बुद्धी तेज होते. नंबर तीन, डाळ बनवण्यापूर्वी काही वेळ पाण्यात भिजवून ठेवा. यामुळे डाळ तर लवकर शिजतेच, पण गॅस आणि वेळेची सुद्धा बचत होते. नंबर चार, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यात लसूण भरपूर घालावा आणि तेलात छान खमंग भाजावा. यामुळे ठेच्याची चव अप्रतिम होते आणि खरंच खूप छान लागतो. नंबर पाच, दुधाला विरजण लावताना दुधात थोडीशी तुरटी फिरवावी. त्याने काय होतं की दही छान घट्ट होते. नंबर सहा, फणस खाल्ल्याने भूक लागत नाही, म्हणून याचा फायदा वजन कमी करण्यासाठी होतो. जर सांधे दुखत असतील तर फणसाच्या कोवळ्या पानांनी शेकावेत, यामुळे सांध्यांवरची सूज कमी होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.